नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला आपण सुरुवात करूया. बाई, माई, आई एकत्र वीर थोड्या दिवसांसाठी का होईना नजरेसमोरून दूर जाणार, त्यामुळे थोडेसे उदास होते. पण मीराच्या नजरेनेच आता त्यांना बाहेरची ओढ समजून घेत आईने तिला आनंदाने निरोप द्यायचं आता ठरवलं. जायच्या अगोदर मात्र वीरवर सगळेजण आता भरभरून प्रेम करत होते. उद्या रवी वीर आणि मीरा गावी जाणार म्हणून रात्री रुद्रला झोपच येत नव्हती. रोज त्या दोघांशी बोलायची, गप्पा मारायची सवय झाली होती. आजही त्याने ऑफिसमधून आल्यापासून वीरशी मनसोक्त गप्पा मारल्या होत्या, पण मन काही भरत नव्हतं. आज दोन दिवसांनी तो त्यांना सोडून परतणार होता, तेव्हा रूम आता एकदमच भकास दिसणार होती. रूम याची कल्पना ही त्याला झाली होती आणि त्यामुळेच रुद्र आता जास्तही कासावीस झाला होता. वीरला दूध पाजून त्याला शांत झोपवून मीरा आज रुद्रच्या कुशीत झोपली होती. अहो, तुम्ही उदास नाही ना? तुम्हाला खरंच खूप वाईट वाटत असेल ना तर अजूनही सांगते, मी नाही जात माहेरी. नाही ग, तसं काही नाही आहे. फक्त तुम्हा दोघांची इतकी सवय झाली ना की श्वास झाला तुम्ही दोघंही माझा, म्हणून थोडं फील होते, बाकी काही नाही. पण तू प्लीज नाराज होऊ नकोस, रुद्र तिला आता कडल करत म्हणाला. तिच्या केसातून हात फिरवतच तिला म्हण होता. तर तिच्या गालावरून बोटं अलगद फिरत होती. तर हं, ते आहेच हो, म्हणूनच मी माहेरी जाण्याविषयी टाळत होते, मीरा किंचित उदास होत म्हणाली. नको ना प्लीज, अशी नाराज होऊन जाऊ नकोस, मला वाईट वाटेल मग, रुद्र तिचा उदास चेहरा पाहत म्हणाला. मग नाही तर काय, चेहरा बघा तुमचा कसा झालाय तो. मी जाणार म्हटल्यावर मग तुमचा असा नाराज चेहरा पाहून मला जावंसं तरी वाटेल का? ती नकळत त्याला घट्ट मिठी मारत म्हणाली. त्याच्या चेहऱ्यावर नाराजी पाहायची सवय नव्हती म्हणून मन खट्टू झालं होतं. ए, उदास नाहीये मी, कळलं? फक्त तू समोर दिसणार नाहीस म्हणून मिस करतोय तुला आतापासून. हो का? काही बोलू नका, मी आधीच म्हणाले होते कोणाला वाईट वाटत असेल तर मी जाणार नाही. मीराचा सूर अजूनही नाराजीचा होता, तर तिला असं नाराज झालेलं त्याला बिलकुलही आवडलं नाही. त्याने तिला खुश करायचं ठरवलं, कारण तो त्याचा निर्णय बदलणार नव्हता. पण मीराचं काही सांगता येत नव्हतं. त्याला नाराज पाहून तिनं खरोखरच जाण्याचा प्लॅन कॅन्सल केला असता. हाच विचार करत तिचा मूड ठीक करण्यासाठी रुद्र म्हणाला, बरं सॉरी, तू आणि वीर एन्जॉय करा हॉलिडे आणि मलाही थोडं निवांत राहू द्या. तुम्हा दोघांच्या मागे पळून तसंही खूप वैतागलोय मी, रुद्र मुद्दामच चेष्टा करतच म्हणाला. त्याचं बोलणं ऐकून मीरा किंचित रागावली. नाकावर लगेच लटका राग आला. अहो, इतका त्रास दिलाय का आम्ही दोघांनी? ती त्याच्या कुशीतून मान वर करत लटक्या रागानेच म्हणाली. तिचा लटका राग पाहून रुद्रच्या चेहऱ्यावर किंचित समाधान पसरलं.
त्याने तिचं ते नाक हलकं ओढलं आणि गालावर बोटं फिरवत म्हणाला, मग तू आणि तुझा लेक दोघंही माझ्याकडून लाड करून घेता फक्त. अभिच्यावर कोणाचंही प्रेम नाहीये. आणि बाबा. रुद्रही लटक्या रागाने म्हणाला, हो का? तुमचं लाड कोणी करत नाही का? हो ना, कोणीच करत नाही. आता तर मी तुला दिसतही नाही. सतत तुझा प्रिन्स असतो तुझ्या डोळ्यात. आणि तो तर मी तुझ्या जवळ आलो की लगेच भुंगा पसरतो. खूप आगाऊ झालाय. रुद्र आपली गोड तक्रार करत तिच्याकडे आता म्हणत होता. अहो काही काय हो, असं काही नाही. चुप्प बसा. तुमचे सगळे हट्ट मी अजूनही पूर्ण करते. आणि प्रिन्स जरी माझा असला तरी हट्ट करण्याच्या बाबतीत पूर्णपणे तुमच्यावरच गेलाय. मीरा लाजतच आता म्हणाली. तर ओ का? बरं मग आज माझा हट्ट पूर्ण करच तू. असे म्हणून रुद्रने आपल्या ओठांवर आपलं बोट ठेवलं आणि एक खटाळ हसू त्याच्या गालावर पसरलं. त्याच्या त्या खट्याळ इशारा पाहून ती लाजून चूर झाली. डोळे मोठे करत काही काय हो असं इशाऱ्यात म्हणाली. रुद्रने नकारार्थी मान हलवली. आज ऐकणार नाही असंच हट्ट करत होता रुद्र. रुद्राचा हट्टीपणा मीराला माहीत होता. त्याची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय तो शांत बसणार नाही. उगाच छळत बसेल पुन्हा, हेही तिच्या लक्षात आलं होतं. ती त्याच्या छातीवर डोकं ठेवून एक हात जोडून हसत त्याला पाहत होती. नाही म्हणून इशारा करत होती, पण तोही आता हट्टी होता. असं तर तिला बिलकुल सोडणार नव्हता. शेवटी आता लटक्या रागात आता तो रागाने तो शांतच झाला. त्या शांत झालेल्या रुद्रवर तिला खूप प्रेम आलं. तो लटका राग त्याच्या चेहऱ्यावरती पहिल्यांदाच पाहत होती. शेवटी खूप वेळ त्याला शांत पाहून तिला राहवलं नाही. तिच्या त्याच्या छातीवरचा हात काढून ती उठली. तिने त्याच्या एका गालावर ओठ टेकवले. रुद्र तरीही हट्ट सोडतच नव्हता. तिने दुसऱ्या गालावर ओठ टेकवले, पण त्याच्या अपेक्षेप्रमाणे किस मिळत नव्हता म्हणून तोही हट्ट कमी करत नव्हता. तिने त्याच्या चेहऱ्यावर पकडून त्याच्या कपाळावर आता अलगद ओठ टेकवले तसं रुद्रने डोळे बंद केले. तिची नजर त्याच्या गुलाबी आता ओलसर ओठांवर पडली. त्याचे ते राकट गुलाबी ओठ पाहून लाजलेली आता झालर नकळत गालावर आरूढ झाली. शेवटी त्याचा हट्ट पूर्ण करत तिने त्याच्या ओलसर ओठांवर आपले ओठ टेकवले. हळूवार किस करू लागली तर तिने त्याचा असा हट्ट पूर्ण करून त्याला खूप आवडून घेतलं. नकळत त्याचा हात तिच्या मानेवर आला. तिच्या मानेला आधार देत तोही तिला प्रतिसाद देऊ लागला. डोळे अजूनही बंद होते. दोघेही एकमेकांना आतुर होऊन किस करत होते. हळूवार किस करत दोघेही गुंतले होते. नकळत रुद्रच्या हातात तिचा ओठ पकडला होता जात होता.
तिचा विरह कितपत सहन करू शकू या दुःखाने मन नाराज झालं होतं. त्या नाराज मनाला तो दिलासा देण्याचा आता प्रयत्न करत होता. तिला आपल्या आठवणीत कैद करून ठेवत होता. शेवटी खूप वेळाने दोघं एकमेकांपासून दूर झाले. मीराने लाजून त्याच्या छातीत आपला चेहरा लपवला. रुद्रनेही आता आपल्या लाजाळूच्या झाडाला आपल्या घट्ट कुशीत घेतलं. आज वीरही शांत झोपला होता. त्या दोघांना अजिबात डिस्टर्ब केला नव्हता लाडोबाने. दोघांनाही आता आपला एकांत पूर्ण एन्जॉय केला. थोडा लव सेशन पुन्हा रुद्र आणि मीरामध्ये झालं. पण नुकतीच तिची डिलिव्हरी झाल्याने रुद्रने तिला कोणताच त्रास दिला नाही. तिला खुश करायचं होतं फक्त. तिच्या भोवती आपल्या हाताचा वेगा घालून रुद्र निवांत झोपला. तीही त्याच्या कुशीत निवांत झोपली. आज रुद्र वीर आणि मीराला घेऊन तिच्या माहेरी जाणार होता. सगळी तयारी झाली होती. सकाळी लवकर उठून नाश्ता वगैरे करून चौघेही आवरून तयार होते. माई, बाबा, आई, शांता सगळे वीरला निरोप देण्यासाठी बाहेर आले होते. आईच्या सूचना अजूनही संपत नव्हत्या. रुद्र वैतागून गेला होता. पण मीरा मुळातच शांत असल्याने ती आईच्या बोलण्याला योग्य तो प्रतिसाद आता देत होती. शेवटी तीही आता आई आली होती म्हणूनच आईची काळजी आता तिला काय होती. वीर मात्र आपल्याला सगळ्यांकडे पाहत बसला होता. सकाळचा व्यायाम करत दोन्ही पाय आता हातात घेऊन हुकार भरण्याचं काम चालू होतं. आज सगळेच त्याच्याशी खूपच गप्पा मारत होते. त्याचं लक्ष मात्र आवरून तयार झालेल्या मीरावर होतं. आज आई छान तयार झाली आहे म्हणून कुतूहलाने तिला पाहत होता. मीराने आपलं आवरलं आणि आता वीरला आवरू लागली. तर तोही आता आवाज आता शांत होता. त्याला शहाणं बाळासारखं तिच्याकडून आवरून घेता येत होतं. सकाळीच निघावं लागत असल्याने तिने त्याला थंडी वाजू नये म्हणून गरम कपडे घातले. छान मऊ ब्लँकेटमध्ये त्याला कव्हर केलं. तोही टुकूर टुकूर सगळ्यांना पाहत होता. खूपच क्यूट दिसत होता. आईने त्याची नजर उतरवली तसं तिला पाहून हसू लागला. बाबांनी त्याला अलगद उचलून घेतलं. माईजवळ आले. माईनेही वीरच्या गालावर ओठ टेकवत लवकर ये लाडोबा असं सांगितलं. तोही तिच्या अशा बोलण्याला प्रतिसाद हुकार देऊन हसून मोकळा झाला. सगळ्यांनी त्याला स्वतःजवळ थोडा वेळ घेतलं, पण मन मन जे होतं ते कोणाचंच भरत नव्हतं. रुद्रचं सामान कारमध्ये ठेवलं तर रश्मीनीही तयार होऊन आली. सगळ्यांनी वीर मीराला निरोप दिला. छोटासा निरोप समारंभ आता पारच पडला. शेवटी दो चौघेही कारमध्ये बसले. सगळे हात हलवत एकमेकांना बाय बाय करत होते. रुद्रनेही ती आता ह्यांचं काही लवकर आवरणार नाही असं मनात म्हटलं. कार स्टार्ट केली होती आणि कार आता सावली बंगल्यातून बाहेर पडली. पहिल्यांदा घराबाहेर पडलेला विराज आता टुकूर टुकूर डोळ्याने इकडे तिकडे पाहत होता. रश्मी समोर रुद्रबरोबर बसली होती तर मीरा मागे विराजला घेऊन निवांत बसली होती. सकाळी लवकर निघाल्याने हवेत अजूनही गाढवा थोडा गारवा होता.
त्यामुळे वीरला उबदार कपड्यात चांगलं गुंडाळून मीरा आपल्या मांडीवर घेऊन बसली होती. रुद्र स्लो ड्रायव्हिंग करत जात होता तर रश्मी निवांत बसली होती. थोडं पुढे गेल्यावर आता वीरच्या रडण्याचा आवाज आला तर वीर रडू लागला. मीराने त्याला जवळ घेऊन दूध पाजण्याचा प्रयत्न करू लागली, पण तो काही रडणं काही थांबतच नव्हता. त्याच्या रडण्याच्या आवाजाने रुद्रही चलबिचल झाला. तो मागे वळत शांत कर त्याला, बघू काय हवंय असं वैतागून म्हणाला. मीराला त्याला शांत करणं जमत नव्हतं. शेवटी काहीतरी विचार करत मीराने त्याच्या अंगावर असलेलं दुपटं मऊ ब्लँकेट काढलं आणि त्याचे गरम कपडेही काढले. आता वीरला मोकळं मोकळं वाटू लागलं तर मीराने त्याला सीटवर बाजूला झोपवलं. तसा तो खुश झाला आणि हात पाय हलवत खेळू लागला. हे पाहून मीरा, रुद्र आणि रश्मीने मनातच कपाळावर हात मारून घेतला. रश्मी म्हणाली सुद्धा, चिक्क्याला खेळायचं होतं म्हणून इतका रडत होता. हे ऐकून विराजने तिच्याकडे चांगलंच कपाळावर आट्या घालत पाहिलं. रश्मीचा आवाज तो बरोबर ओळखायचा. चिक्क्या म्हटलेलं त्याला बिलकुल आवडायचं नाही. त्याच रागाने तो तिच्याकडे पाहत होता. हे पाहून मीराने गालात हसत अजून किती नखरे करतोय माहीत नाही असं मनातच विचार केला. रुद्रही गालात हसत त्याच्या त्या कारणामुळे नकारार्थी मान हलवून आता हसू लागला. त्याने हळूवार आता क कारमधली टॅ टेप ऑन केला. गाणं वाजू लागलं तसं विराज इकडे तिकडे पाहू लागला. गाण्याचा शोध घेऊ लागला, आवाजाचा शोध घेऊ लागला. गाण्याच्या लयीबरोबर त्याचं हातपाय हलवणं चालू होतं. मध्ये मध्ये हसतही होता आणि हुकारही भरत होता. त्याच्या लीला पाहून आता मीरा थोडी निवांत बसली आणि आता तो मांडीवर नव्हता, त्यामुळे आता आखडलेले पाय खाली घेऊन निवांत मीराने त्याला सांभाळून बसली होती. थोडं अंतर गेल्यावर खेळून थकलेल्या विरांशने मीराकडे पाहिलं. मीरा आणि रश्मीच्या गप्पा थोड्याफार चालू होत्या. तितक्यात विरांशने भोंगा पसरला, रडू लागला. तो का रडतोय हे पाहून रडायला काय झालं पिल्लूला असं म्हणत तिने त्याला उचलून जवळ घेतलं तर त्याने अंगावरून दुपटं काढून टाकलं आणि जोरजोरात पाय हलवू लागला. मीराने आता त्याला तसंच मांडीवर घेतलं तसं तो मीराच्या पदराशी खेळू लागला, ओढू लागला तिचा पदर. त्यावरून मीराला कळू लागलं की त्याला आता भूक लागली आहे. तिने त्याला दूध पाजायला घेतलं. वीर लगेच तिच्या पदरात आणि तिचं मोठं मंगळसूत्र हातात धरून ओढत दूध पिऊ लागला आणि थोड्याच वेळात दूध पीत तो झोपी गेला. हे पाहून तिघांनाही आता बरं वाटलं, कारण तो रडायला लागला की कोणालाच काही सुचत नव्हतं. तर इकडे मीराने मामीला फोन लावला आणि निघालोय आम्ही असं सांगितलं. रुद्र आणि रश्मी दोन दिवस राहणार आहेत हे आधीच मामीला मामीला तिने सांगितलं असल्यामुळे मामी, मामा, अक्षय, नंदिनी सगळेच त्या तयारीत होते. मामा आज सुट्टी घेत होते, पण मामीने सगळे संध्याकाळी येतील किंवा दुपारनंतर येतील, त्यामुळे सुट्टी घेऊ नका आज, लागलीच उद्या घ्या सुट्टी असं सांगितलं. कारण रुद्र दोन दिवस राहणार होता असं मीराने तिला सांगितलं असल्यामुळे पुढचं प्लॅनिंग तिने केलं. छानपैकी घराची सजावट अक्षय आणि नंदिनीने केली. मीराला खास एक रूम देण्यात येणार होती, जी आता अक्षय आणि नंदिनी वापरत होते.
चार खोल्यांचं मामाचं घर होतं, त्यातच आता मीराला ॲडजस्ट करावं लागणार होतं. पण मामीने अक्षय आणि नंदिनीच्या प मदतीने ती रूम रिकामी केली होती खास मीरा आणि तिच्या बाळासाठी. तर इकडे घरातून वीर आणि मीरा निघून गेल्यामुळे घर सुनसुन रिकामं आणि वाटत होतं. सुनंदाबाईंचा वेळ जात नव्हता, तर बाबा आणि माईही गप्पा मारून आता थकले होते. एकमेकांचा विरंगुळा आता निघून गेला असल्यामुळे आता सगळ्यांनाच आजचा दिवस खूप जास्त मोठा वाटू लागला. त्यात शांताला काही कामं नव्हतं, काय करावं कोणालाच काही सुचेना. गावी जायचं का दोन दिवस अशा असाही विचार बाबांच्या मनात येऊ गेला. पण रुद्राची द रुद्रने दगदग होईल असं सांगितलं होतं, त्यामुळे तो विचारही रद्द केला. वीरची सवय झाली असल्याने त्याची आठवण घेऊन सगळ्यांचाच दिवस आज मोठा थोडासा दुःखी जात होता. बाबांनी नाईलाजाने रुद्राला व्हिडिओ कॉल केला. वीर काय करतो हे दाखवण्यासाठी सांगितलं तर वीर निवांत दूध पिऊन झोपला होता. वीरला शांत झोपलेलं पाहून माई, आई-बाबा आणि शेवंता चौघेही खुश झाले. त्याने काही त्रास दिला का असं मीराला विचारलं तर तिनेही नाही म्हणून सांगितलं. बाहेर आल्यामुळे नवनवीन वातावरण पाहतोय, फक्त बाहेरची हवा पाहिजे लबाड वाघोबाला असं सांगितलं. तिच्या बोलण्याने आईला थोडं बरं वाटलं, ते थोडी निवांत झाली. वीरची काळजी घे म्हणाली आणि एकमेकांची काळजी घ्या असं सांगत बाबांनी कॉलच कट केला. रश्मीही लगेच म्हणाली, गावी गेल्यावर आता काय करतोय काय माहिती, असाच खेळला तर बरं आहे, तिथं राहायला रडायला सुरुवात केली तर काय करशील वहिनी? त्याचं तिचं बोलणं ऐकून मीरा नाराज होईल म्हणून रुद्रनेच उत्तर दिलं, दोन दिवस त्रास होईल, पुन्हा त्याला सवय होईल. आजी आजोबा, अक्षय मामाही आहे, नंदिनी मावशीही आहे, रमेल तो, इतका त्रास देणार नाही असं मला तरी वाटतं. हो, नवीन जागेवर तसं बाळ लवकर ॲडजस्ट होत नाही, पण बघ विरांश काय त्रास देतो की राहतो, मलासुद्धा हीच काळजी आहे, मीराही वीरच्या काळजीने म्हणाली. राहील गं तो नीट, काही काळजी करू नकोस, सगळे लाड करतील बघ त्याचे, त्या लाडानेच तो व्यवस्थित शांत राहील, रुद्र समजुतीच्या स्वरातच म्हणाला. शिवा निवांत झोपलेल्या वीरची आता झोप पूर्ण झाली होती. पुन्हा बाळराजे उठले होते. दोन्ही हात वर करून बाळराजाने आळस दिला आणि तोंडात दोन्ही हाताच्या मुठ्या चोखत इकडे तिकडे पाहू लागला. परत मीराला पाण्याने आता पायाने ढकलू लागला. हे पाहून मीरा हसली. काय रे लबाडा असं म्हणाली तर तो लगेच हसला. पाठ उचलून चेकाळत म म करत उचलून घे म्हणाला. तसं मीरानेही त्याला उचलून घेतलं. कारच्या खिडकीतून बाहेर दाखवलं. बाहेर पळणारी झाडे पाहून त्याला नवल वाटलं. तो हसू लागला तर मीराचे गाल तोंड हाताने दाबून झालं होतं. मी त्याच्या तोंडात दात नव्हते तसं मीराचे गाल चावू लागला. ती गप रे म्हणत त्याला सोडवत खाली बसू लागली. तसं पुन्हा तो कोस उसळ्या मारू लागला.
वीरचे नखरे आता वाढले होते. तितक्यात त्याला कोपऱ्यातून रुद्र किंचित दिसला. उं करत तो हुंकार भरत रुद्रकडे झेपावू लागला. मीराला तो आवडत नव्हता, इतक्या हुसळ्या मारत होता तो. त्याला आता रुद्रकडे जायचं होतं, पण रुद्र ड्रायव्हिंग करत असल्यामुळे वीरला घ्यायला आता त्याला काही जमेना. तितक्यातच आता रश्मी म्हणाली, वहिनी दे माझ्याकडे, मी इथं घेऊन बसते. मीराने रश्मीकडे वीरला दिलं तसं वीर समोर असणाऱ्या रुद्रला पाहून हसला. रुद्रही त्याच्याशी गप्पागोष्टी मारू लागला. अरे लब्बाडा, समोर बसायचं होतं का असं म्हणाला. त्याने हुंकार भरत मध्ये करत रुद्रबरोबर हात हलवत आणि पाय हलवत बोलू लागला. बापलेकाच्या गप्पागोष्टी चालू झाल्या. पुन्हा थोड्या वेळाने वीर रडू लागला. रश्मी त्याला हलवून शांत करू लागली, पण तो काही केल्या शांत होत नव्हता. पुन्हा त्याला मीराकडे दिलं तरीही शांत होत नव्हता. नेमकं त्याला काय हवंय हे काही आता कोणालाच कळेना. तसं रुद्राने साईडला घेऊन कार थांबवली. तिघेही खाली उतरले आणि रुद्राने मोकळ्या हवेत वीरला थोडं फिरवलं. तसं त्याला आता बरं वाटलं, तो शांत झाला. पण पुन्हा रुद्राने मीराकडे वीरला दिलं, तिला बसायला सांगितलं. ती मागे बसताना वीर पुन्हा तिच्या हातातून अंग सोडून रडू लागला. तेव्हा रश्मीने ओळखलं आणि ती लगेच म्हणाली, ए लबाड चिक्या, तुला बसायचं आहे का समोर आईसोबत? वीरने जणू समजल्यासारखं करून तिच्याकडे कपाळावर आट्या पाडत पाहिलं आणि मीराच्या खांद्यावर डोकं घुसळू लागला. म्हणून समोरच्या सीटकडे मीराचा पदर घेऊन कशाला इशारा करू लागला. तर तसं रुद्राने तिला सांगितलं, मीरा तू समोर बस, रश्मी तू मागे बस. तसं रश्मी बरं म्हणत मागे बसली. तर मीरा आता रुद्रच्या शेजारी बसली होती. तेव्हा वीर खुश झाला आणि दोन्ही हात आपटत पाय आपटत हसू लागला. मीराने त्याला उचलून आपल्या मांडीवर उभं केलं. तसंच तो चेकाळू लागला. तर पाठीमागे रश्मीला पाहून तो चिडवू लागला. रश्मीची आणि त्याची जुगलबंदी चालू होती. ती त्याला चिक्या म्हणून चिडवत होती, तर तो फुरफुर करत तिला हुकार भरून बडबडत होता. दोघांची मजामस्ती पाहून रुद्र आणि मीरा हसू लागले. थोड्या वेळाने वाघोबाला पुन्हा भूक लागली. तसं मीराच्या कुशीत पुन्हा शिरू लागला. मीराने लगेच मांडी घालून बसली आणि त्याला दूध पाजू लागली. इकडे रश्मीने हलकं मागे सीटवर डोकं टेकवलं तसं तिला डुलकी लागली आणि ती झोपली. वीरही दूध पिऊन शांत झोपला. गाडीत आता कुठे शांतता वाटली रुद्र आणि मीराला. रुद्र शांतपणे ड्रायव्हिंग करत होता. थोडंफार चौघांचं खाऊन झालं होतं, त्यामुळे थोडीशी गुंगी येतच होती. मीराने सुद्धा सीटवर मागे मान टेकवली, तिलाही एक डुलकी लागली आणि ती झोपी लागली. आता मीराचं घर जवळ आलं होतं. रश्मी अजूनही झोपली होती. तर मीराला जाग आली, ती उठली. वीर अजूनही शांत झोपला होता. संध्याकाळचे चार वाजत आले होते.
थंडीचे दिवस असल्याने हवेतला गारवा आता जाणवतच होता, पण वीरला खिडकी ओपन लागायची. वाऱ्याच्या झुळकीने तो शांत झोपायचा. तर मीराने त्याला पुन्हा थोप दुपट्यात गुंडाळलं, पण मांडीवरून खाली काही तो उतरत नव्हता. तसाच त्याला मांडीवर घेऊन ती बसली होती. रश्मी अजूनही झोपली होती. रुद्रला आता अचानकच खट्याळपणा सुचला. रुद्रने मीराचा हात धरला, तो कारमध्ये गिअर बदलणाऱ्या दांड्यावर ठेवला आणि हे पाहून मीरा गालात हसू लागली. तिला मागचे दिवस आठवले. लग्न झाल्यानंतर रुद्र तिला किती छळायचा तेही आठवलं आणि ते सगळं आठवून ती गालात आता हसू लागली. रुद्रनेही तिच्याकडे पाहिलं, त्यालाही ते दिवस आठवले आणि तोही आता हसू लागला. तिच्या बांगड्यांची किणकिण अजूनही त्याला आवडत होती. त्याने लक्षात न येता एक बोट पुन्हा बांगड्यांवर फिरवलं. तसं मीराने डोळे मोठे करत पाठीमागे रश्मी बसली आहे असं इशाऱ्याने सांगितलं. हे पाहून रुद्र गालात हसला. पुन्हा रुद्रचे चाळे सुरू झाले. तर बोटाने मीराच्या हातावर नक्षी करू लागला. तसं मीराने आपला हात काढून घेतला. समोर लक्ष द्या म्हणाली. हे पाहून हे ऐकून रुद्रही हसत पुढे पाहून ड्रायव्हिंग करू लागला. अशा प्रकारे सगळा प्रवास संपत आला होता आणि मीराचं घर आलं. रुद्रने हॉर्न वाजवला आणि कार मीराच्या घराजवळ उभी केली. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत टाटा बाय.